नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कर्जमाफीविषयी मोठी चर्चा सुरू आहे. अनेकांनी सवाल विचारले, आता कर्जमाफी होणार का? चला तर मग कर्जमाफी कधी, कोणाला आणि कशी मिळणार हे तंतोतंत पाहू. रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारकडून ब्लँकेट म्हणजे सर्वांसाठी कर्जमाफी नव्हे, तर खरोखर गरजूंना न्याय देण्यासाठी योजना राबवली जाणार आहे. यासाठी राज्यभर एक कमिटी तयार करण्यात येणार आहे, जी शेतकऱ्यांची यादी तयार करून पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळवून देईल. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनात कर्जमाफीचा वचन अद्याप अस्तित्वात आहे, पण यामध्ये शाश्वत विकास आणि शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन हिताचा विचार होणार आहे. आतापर्यंत योजनामध्ये 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत 20,537 कोटींची क्रॉप लोन वेवर लागू करण्यात आली होती. यात 32.33 लाख कर्ज खात्यांना थेट पैसे पाठवण्यात आले होते. यापूर्वी 2017मधील योजना 1.5 लाखापर्यंत कर्ज माफ करते. तसेच नियमित हप्ता भरणाऱ्यांना प्रोत्साहन मिळाले. बच्चू कडू यांनी लोकशाही पातळीवर आंदोलन सुरू केले होते. त्यातला प्रत्युत्तर म्हणून सरकारने 15 दिवसात कमिटी तयार करण्याचे वचन दिले होते. NCPचे हसन मुश्रीफ म्हणतात की लाडकी बहीण योजनेवर 46,000 कोटी खर्च झाल्यावर राज्याची आर्थिक ताकद कर्जमाफीसाठी मर्यादित झाली आहे. त्याऐवजी ते म्हणतात की नियमित हप्ता भरणाऱ्यांना प्रोत्साहनपर 1 लाख रुपये दिले पाहिजे. तर आता महत्त्वाचे प्रश्न, कमी काळात ही कमिटी रिपोर्ट कधी देणार? त्यावर आधारित सरकार आता कोणत्या योजनेच्या माध्यमातून आणि कशा प्रक्रियेतून कर्जमाफी करणार हे पाहणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री कार्यालयात किंवा राजस्व विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर दृष्टी ठेवावी. मित्रांनो, आता सर्वांसाठी एकजीव कर्जमाफी नाही तर खरोखर गरजूंना न्याय देणारी ही योजना दिसत आहे. या विषयावर अधिक अधिकृत माहिती तुम्हाला हवी असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही कमिटीची शिफारस आणि त्यावर आधारित पुढचे पाऊल काय असेल यावर चर्चा करू. धन्यवाद.